आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, News Uncut आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. अजित पवारांच्या भेटीसाठी छावा संघटनेचे पदाधिकारी पुण्यात दाखल. रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतला विरोधकांचा समाचार. उद्धव ठाकरे यांच्यावरील आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरण समोर. आणि बच्चू कडूंच्या समर्थनार्थ यवतमाळमध्ये शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं चक्काजाम आंदोलन. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी सुरेश चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजय घाडगे यांची मारहाण केली होती. तर या घटनेनंतर त्यांना लातूरमधील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि सध्या ते पुण्यातील केम रुग्णालयात दाखल झालेत. याच पार्श्वभूमीवर छावा संघटनेचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते अजित पवार यांच्याशी चर्चा करण्यासाठी आज पुण्यात VVIP circuit house येथे भेटीसाठी आले होते. तर संभाव्य निषेध व गोंधळ टाळण्यासाठी पोलिसांनी सर्किट हाऊस परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला असल्याचं पाहायला मिळालं. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरुद्ध राज्यात 4 ठिकाणी गुन्हे दाखल झाले होते. तर संबंधित गुन्हे रद्द करण्यासाठी राणे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. तर खंडपीठाने प्रतिवादींना नोटीस बजावत सुनावणी 19 ऑगस्टला ठेवली आहे. तर 2021 मध्ये पत्रकार परिषद ठाकरे यांच्याविषयी बोलताना कानामागे मारेन असं वक्तव्य केलं होतं. यावरून नितेश राणे यांच्या विरोधात जळगाव, अहिल्यानगर, धुळे, मुंबई येथे गुन्हे दाखल झाले होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. विरोधकांनी एकही माणूस स्वतःच्या ताकदीवर आपल्या गटात आणला नाही अशी टीका रामराजे नाईक निंबाळकर यांनी नाव न घेता माजी रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यावर केली आहे. तर फलटण शहरानजीक असणाऱ्या कोळकी येथे रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामराजे नाईक निंबाळकर हे भाषण करण्यासाठी मंचावर आले असता जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यांनी विरोधकांचा खरपूस समाचार देखील घेतलाय.
मला सगळ्यांना फोन येऊन जातात.
कार्यकर्ते एक माणूस त्यांनी स्वतःच्या ताकदीवर ज्याला कार्यकर्ता म्हणून पुढे आणता आला नाही त्यांनी काय केलं? सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिलं काढणार नाही, बघून घेईन. नंबर 2चे धंदे असलेले पोलीसला सांगून तुला आत टाकेन. एखादा मोठा कार्यकर्ता असेल त्याच्या मागे.
बच्चू कडूंच्या चक्काजाम आंदोलनाला यवतमाळ शहरातही उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. राजमुद्रा प्रतिष्ठान शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या संयुक्त विद्यमाने हे चक्काजाम आंदोलन यशस्वीपणे पार पडलंय. तर या आंदोलनात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह शेतीमालाला हमीभावासोबत 20% वाढीव दर मिळावा, दिव्यांग व विधवा महिलांना मासिक 6,000 रुपये अनुदान, तसंच ग्रामीण भागात रोजगार, आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधा बळकट कराव्यात यासारख्या अनेक महत्त्वाच्या मागण्यांवर ठामपणे आवाज उठवण्यात आलाय. यावेळी उपस्थित आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारच्या अकार्यक्षम धोरणांचा निषेध देखील केलाय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. गोंदिया जिल्ह्यात जास्त दराने युरिया विक्री करत असाल आणि नकली खताची विक्री करत असाल तर सावधान. गोंदिया जिल्ह्यात कृषी विभाग ॲक्शन मोडवर आला असून खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खतं व विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागाने 9 भरारी पथकं गठीत केली आहेत. कृषी केंद्रांची अचानक तपासणी केली असता 2025 या वर्षात अनियमितता आढळल्याने 38 कृषी केंद्रांवर ही कारवाई करण्यात आली आहे. तसंच कृषी केंद्राचं परवाने देखील निलंबित करण्यात आलेत.
2025मध्ये आपण मार्च महिन्यापासून कृषी सेवा केंद्रांचे जवळपास 35 परवाने निलंबित केलेले आहेत आणि आत्ता मागील महिन्यापासून आम्हाला जे प्रस्ताव प्राप्त झाले आणि एक गुन्हा पण दाखल झाला आहे की ज्या कृषी केंद्रामधून मध्य प्रदेशमध्ये खताचा पुरवठा होताना आम्हाला आढळून आला, तर त्या ठिकाणी 2 कृषी केंद्रांवर आणि एका कृषी केंद्रामध्ये जादा दरानं युरियाची विक्री केली जात होती. तर अशा या 3 कृषी केंद्रांचे परवाने पुढील आदेशापर्यंत आम्ही निलंबित केलेले आहेत. त्यावर पुढील पोलिसांमार्फत तपास चालू आहे. चार्जशीट दाखल होण्याचा कालावधी जो आहे 3 महिन्याचा आहे, तोपर्यंत ते निलंबित राहतील. पुढील कारवाई त्यानंतर प्रस्तावित करण्यात येईल.
धाराशिवच्या लोहारा तालुक्यातील धानोरी येथे महसूल प्रशासनाने अवैध गौण खनिज उत्खनन करणारे 4 ट्रॅक्टर तसेच 2 जेसीबी जप्त केलेत. धानोरी येथील सर्वे नंबर 640 येथे ही कारवाई करण्यात आली आहे. तर या ठिकाणी 2 जेसीबीच्या सहाय्याने बेकायदेशीररित्या गौण खनिजाचं उत्खनन सुरू होतं. उत्खननानंतर तयार झालेल्या खनिजांची 4 ट्रॅक्टरद्वारे अवैध वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती महसूल प्रशासनाला मिळाल्यानंतर त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन कारवाई केली आहे. आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. बच्चू कडूंच्या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा म्हणून नांदेडमध्ये शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत शेतकऱ्यांनी नरसी चौकात चक्काजाम आंदोलन केलंय. कर्जमाफी, शेतीमालाला हमी भाव आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतीचं काम या महत्त्वाच्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झालेत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अन्यथा सरकारला घेरणार असा इशारा यावेळी सरकारला देण्यात आलाय. यावेळी वाहतूक काही प्रमाणासाठी विस्कळीत देखील झाली होती. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. डायल 112 सारख्या आपत्कालीन सेवांचा गैरवापर करून खोटी माहिती देणाऱ्या महिलेवर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. भंडारा येथील रहिवासी रीता रामभाऊ देशकर यांनी डायल 112 वर फोन करून एका महिलेच्या हत्येबद्दल पोलिसांना खोटी माहिती दिली. तर या प्रकरणाचं गांभीर्य पाहून 112च्या डिस्पॅचरला फोनवरून कळवण्यात आलं की शहराच्या आवारात एका मुलीची हत्या झाली आहे. तथापि घटनास्थळी तपास केला असता पोलिसांना कोणताही खून किंवा गुन्हेगारी घटना आढळून आली नाही. हे कृत्य गंभीर मानून भंडारा पोलीस अधीक्षकांनी आरोपी विरुद्ध FIR नोंदवण्याचे निर्देश दिलेत. रायगडच्या खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीसाठी दिलेलं रस्त्याचं आश्वासन राजकीय हस्तक्षेपामुळे रखडल्याचा आरोप करत ग्रामस्थांकडून उपोषण करण्यात आलं होतं. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी तात्काळ भेट देऊन तहसीलदारांशी भेट घेत यशस्वी मध्यस्थी केल्याने उपोषण मागे घेण्यात आले. 2 दिवसात नव्याने प्रस्ताव करून पाठवण्यात येईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलंय. तर गेले 4 वर्षांपासून वेळोवेळी पाठपुरावा करून आंदोलन मोर्चे काढून देखील रस्त्याचा प्रश्न अद्याप मार्गी लागला नाही असा आरोप उपोषणकर्त्यांकडून करण्यात आलाय.
आजपर्यंत एका बाजूला अमृत महोत्सव, अमृत महोत्सव, डिजिटल भारत या सगळ्याच्या नावाने जो प्रशासन डांगोरा पिटतोय, त्या प्रशासनाने आजपर्यंत आदिवासींना मूलभूत सुविधा दिलेल्या नाहीत. आणि ह्या मूलभूत सुविधांमध्ये रायगड जिल्हा म्हणजे या नसण्यामध्ये रायगड जिल्हा अग्रस्थानी आहे. गडचिरोली, चंद्रपूर तिकडे मिळाल्या लोकांना, परंतु जो रायगड विकसित रायगड म्हणतो, जो आर्थिक राजधानीच्या बाजूला रायगड म्हणतो, त्या रायगड जिल्ह्यामध्ये 127 आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. त्यातल्या आपल्या खालापूर तालुक्यामध्ये 18 आदिवासी वाड्या आहेत ज्यांच्याकडे आजही रिचेबल रोड नाही आहेत. पायवाटेने तिथले विद्यार्थी शाळा शिकतात किंवा तिथले लोक मोलमजुरी करतात. आणि त्यामधल्या ज्या करंबेळी ठाकूरवाडी किंवा खडई धनगरवाडा ज्याच्यासाठी आज आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहोत, त्या वाड्यांमध्ये एक म्हणजे गेली 2022 पासून वनपरिक्षेत्र अधिकारी जे आहेत खालापूरचे, हे याच्यात चालढकलपणा करतात. हे क्लिअर कट दिसतं, कारण वारंवार मोर्चे आंदोलनं काढल्यानंतर आजपर्यंत फॉरेस्ट राईट ॲक्टच्या फॉरेस्ट राईट ॲक्ट 2006च्या 3(2चा जो प्रस्ताव आहे सामूहिक वन हक्क दावा, तो 3 वर्ष लागतात तुम्हाला मंजुरीसाठी किंवा तुम्हाला पुढे पाठवायसाठी. याचा अर्थ निश्चितच ते राजकीय दबावाचे बळी आहेत असं आमचं.
कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर येते. भरधाव चारचाकीनं 4 महाविद्यालयीन युवतींना धडक दिल्याने एका तरुणीचा मृत्यू झालाय, तर 3 तरुणी गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापुरातील कुरुकली भोगावती कॉलेज जवळील बस स्टँडवर ही घटना घडली आहे. प्रज्ञा दशरथ कांबळे असं मृत्यू झालेल्या युवतीचं नाव आहे. तर या प्रकरणी कार चालकासह दोघा अल्पवयीन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन अपघात टाळण्यासाठी वाहन चालवण्यास निर्बंध आणावेत अशी मागणी भोगावती कॉलेज प्रशासनाकडून करण्यात आली आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.